विद्युत अल्युमिनियम तार चोरी करणारे अट्टल गुन्हेगार गुन्हे शाखेच्या जाळ्यात. दर्यापूर तालुक्यातील येवदा पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या करतखेड येथील प्रवीण खेडकर यांच्या शेतातील 100 केव्ही लघुदाब निघणारे 25 पोल खाली पडून त्यावरील तार चोरणारे टोळीला जेरबंद केले आहे. वीज वितरण कंपनीचे 59,400 रुपयांचे नुकसान केले होते. 25 पोलवरील तारांची किंमत अंदाजे 43,175 आहे. अज्ञात व्यक्तीने तार चोरून नेल्याची तक्रार येवदाल पोलीस स्टेशन येथे देण्यात आली होती. गुन्ह्यांची गंभीरता पाहता स्थानिक पोलिसांनी हा तपास गुन्हे शाखेकडे दिला होता. अमरावती गुन्हे शाखेचे पथक यांनी लगेच तपासाची गती तातडीने कारवाई करून जिल्ह्यात वीज वितरण अल्युमिनियम तारेची चोरी होत असल्याचे गांभीर्याने लक्षात घेऊन अमरावती जिल्ह्याचे ग्रामीण पोलीस अधीक्षक गुन्हा शाखा यांना सूचना केल्या. गुन्ह्यातील आरोपी जेरबंद केले. गुप्त माहिती मिळताच गुन्हे शोध पथकातील आरोपीला अटक करण्यात यश आले आहे. त्याचबरोबर आरोपी भारत श्रीकृष्ण रघुवंशी, राहणार नवीन घरकुल, मूर्तिजापूर, जिल्हा अकोला याने त्याच्या साथीदाराच्या सहाय्याने चोरी केल्याची कबुली दिली. भारत श्रीकृष्ण रघुवंशी, वय वर्ष 33 यांनी चोरीतील विद्युत अल्युमिनियम तार अमरावती ट्रान्सपोर्ट नगर येथे विकल्याची माहिती दिली. माहितीच्या आधारे अमरावती येथून माल घेण्यात आला. आरोपीने सांगितले की माझा भाऊ लखन श्रीकृष्ण रघुवंशी, राहणार मूर्तिजापूर व साथीदार प्रकाश मारुती इंगळे, राहणार बोरगाव वैराळे, मोहम्मद हलीम मोहम्मद सलीम, राहणार ताजनगर अमरावती व चौथा आरोपी सागर नेमाडे, राहणार दर्यापूर असे आरोपींचे नावे आहे. आरोपींनी कबुली दिली की मोटारसायकलने पाहणी केली, त्यानंतर आम्ही साहित्य घेऊन गेल्याचे सांगितले. अॅल्युमिनियमचे तार कापून त्याचे गट्टे बांधले व आरोपीने टाटा सुमो गाडी ते ते तार अमरावती येथे मुज्जू उर्फ बुजाबील साहेब, राणा जहागीर, कमल ग्राउंड, अमरावती यांच्या भंगार दुकानात विकल्याची कबुली दिली होती. पुण्यातील आरोपीवर दर्यापूर, अचलपूर, अंजनगाव या पोलीस स्टेशनमध्ये गुन्हे दाखल असल्याची माहिती प्राप्त झाली आहे. अमरावती ग्रामीण पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांच्या मार्गदर्शनात गुन्हे शाखा ठाणेदार किरण वानखडे यांनी आरोपीला अटक केली असून गुन्हे शाखेचे कर्मचारी त्र्यंबक राठोड, सुनील महात्मे, सुधीर बावणे, दिनेश कनोजिया, निलेश डोंगरे यांनी ही कारवाई केली असून विद्युत तार चोरणाऱ्या चोरांचे धाबे दणाणले आहेत. पुढील तपास पोलीस स्टेशनचे ठाणेदार हे करत असल्याचे समजते. Maharashtra Star News 1 प्रतिनिधी रामेश्वर माकोडे, दर्यापूर, अमरावती.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.